नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे होळीचा दिवस आणि शिमगा उत्सवात कोकण हे पूर्ण दुमदुमलेलं असतं. तर आज आम्ही चाललो आहे. तर आमची पालखी गेले नामेवाडीत. तिकडे गेल्याच्यानंतर मी तुम्हाला शूट करून दाखवेनच. आणि आज रात्री आमच्याकडे होळी असते, त्या होळीचं शूटिंगसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता जाऊया आपण जिकडे आपली पालखी गेली आहे तिकडे. तर आपले बंधू आलेत पल्लव वगैरे. आता मी एकटाच चालत चाललो होतो नामेवाडीत, पण देवाने आपल्यासाठी रिक्षा पाठवली. बघा किती भाग्य लागतं. ही तर आपली आहे कोकणची संस्कृती आणि कला जपण्याचं फळ. तर चला जाऊया. आपल्याला आता जिमनवाडीपर्यंत लिफ्ट भेटलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासाठी बाईकवाला कोण ना कोण भेटेलच. तर बघू शकता, केव्हाही आपल्याला मुंबईवरून गावाला लांजाला आलात तर तुम्हाला जर ऑटो लागली तर पल्लव आगरे याला आपण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि केव्हाही कुठेही आपण या ऑटोने ट्रॅव्हल करू शकता. तर आता आपण जाऊया. बघा का कोकणातलं आता सौंदर्य कसं आहे. काजू, फणस, आंब्यानी बहर आलाय सर्वांनाच. काही काही लोकांच्या काजू झाले आहेत. काजू बघू शकता तुम्ही, काजूची झाडं. अफाट असा काजू कोकणात आपल्याकडे आता लागण झालेली आहे त्याची. तर आपणाला लेफ्ट इथपर्यंत भेटले आहे. तर पल्लव, तुझा नंबर सांग, जर तुम्हाला भाडं असेल कुठं कॉन्टॅक्ट करायचं असेल, समजा तुम्हाला भाडं असेल तर पल्लवला तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर तू सांगून ठेवा. तुमच्या आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. कॉन्टॅक्ट नंबर सांग तुझा.
9356163898.
या नंबरवरती तुम्ही कॉल करा. केव्हाही करा, अपरात्री जरी तुम्ही लांजाला आला तरी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला घरपोच आपणाला ही सेवा मिळू शकते. तर पल्लव आगरेची ही ऑटो आहे, भोसले बाबा प्रसन्न. नंबर आहे MH 08 BC 2053. हा आपल्या गाडीचा नंबर आहे, लक्षात ठेवा आणि केव्हाही फोन करा, आपल्या सेवेसाठी तत्पर पल्लव आगरे. चला तर आपण आता जाऊया आपल्या पालखीकडे. आपल्या जाकीदेवीची पालखी आहे, नामेवाडीत आहे. तर हा आहे आमचा रावारी फाटा आणि इथून आम्ही आता चाललो आहे. आता मला जायचं आहे नामेवाडीत. तर मला इथपर्यंत लिफ्ट भेटली ताटकेवाडीपर्यंत. आता माझ्यासाठी बघूया देव कोण पाठवतो आहे आपल्यासाठी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, नाही तर एकट्याला चालत जावं लागेल. चला चालत चालत जाऊ. तर जाऊया मित्रांनो. रस्त्याने चालत असताना कोण नाही कोणतरी येतं आणि आपल्या ओळखीचं कोण नाही कोण आपणाला भेटणारच. वाटेचा वाट सरू आणि कुठं पण फिरू, आपलंच गाव आणि आपलंच कोकण.
कसं शांत वातावरण एकदम, पक्ष्यांचा किलबिलाट आवाज, मधीच गाड्यांचा हॉर्नचा आवाज पण येतोय. हे बघा, हे आलेत आपल्याकडे, हे पण तिकडेच चाललेत, शिमग्याला चालले, आपली पालखी जाणार तिकडेच चाललेत.
इकडून जायचं,
पण टिबल शीट असल्यामुळे काय मी ॲडजस्ट होऊ शकत नाही, तोपर्यंत चालत चालत जाऊ, कोणतरी येईल आपल्यासाठी.
इकडून जायचं ना वरती
जातोय जयू येतो काय ते, अजू अजू हां हां, ते फोन केला तिकडून येणार नाही, सचिन आहे ना.
आजी येतं तिकडे आहे गाडी तिकडे अच्छा चल.
हां हां, चल चल येतो तोपर्यंत, पाठवून पाठवून. हां, तर आपले खेळगडी निघालेत पालखीकडे, कारण काल नमनसुद्धा होतं, त्याच्यामुळे सर्व मुलं जागरणीची होती. आता सर्व झोप पूर्ण करून पुन्हा आपल्या आई जाकादेवीच्या पालखीची शिमगा उत्सवासाठी तिकडे चालले आहेत. कारण आज पण रात्रभर आमच्याकडे जागरण असते, होळी असते, त्याच्यामुळे सर्वांना झोप तर कम्फर्टेबल असायला पाहिजे, तर आपण दिवस किंवा रात्रीला जागरण करू शकतो. तर चला बघूया आता आपल्यासाठी कोण घेऊन जायला येतं आहे ते. गावाकडे आता तापमान खूप असतं, कारण शिमग्याच्या दिवसात गावाकडे उन्हाची जी झळ असते ना, पूर्ण अंग भाजून निघतं. आता आपणाला शिमग्यापासून मे महिन्यापर्यंत गावाला किंवा मुंबई असो, ही गरमी सोसावीच लागते. पण मुंबईपेक्षा गावाला कसं असतं, कंपन्या लाईन कमी असल्यामुळे गावच्या ठिकाणी प्रदूषण होत नाही, त्याच्याबाय एवढ्या काय गरमीचं आपल्याला ते भासत नाही, कारण थोडाफार तरी या गरमीत वाऱ्याची झळ आपल्याला लागत असते, त्याच्यामुळे गरमी पण भासते आणि थोडा थंडावा गारवा रात्रीच्या दिवशी रात्रीला तर चांगलाच गारवा असतो, म्हणजे बऱ्यापैकी थंडी लागते रात्रीची. फक्त दिवसाचा थोडा उन्हाचा प्रादुर्भाव जास्त असतो. आणि शिमग्यात तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे की शिमग्यातला ऊन म्हणजे एकदम भारी ऊन असतं. बघू कोण आपल्यासाठी घेऊन जायला आहे, अजून तरी कोण आलं नाही, कारण जी बाईक गेली त्याच्यावरून तिघंजण होते, ट्रिपल सीट होती, त्याच्यामुळे चौथी सीट काय बसण्यासारखं नव्हतं. चला एक जण भेटला, पण काही जागा नसल्यामुळे तो पण पुढे गेला. आता आपण चालतोय, चालूया, चालण्याची मजा तरी कधी घेणार. मुंबईला तर आपण गाडीतूनच फिरतो, गावाला आल्यावरती थोडं तरी चालण्याची मजा घ्यायलाच पाहिजे.
करवंद वगैरे झालेत आता, पण अजून कच्चे आहेत, कारण एवढ्या लवकर तर पिकत नाहीत. या इकडे सर्व काजूच्या बागा आहेत. काजू कुठे कुठे लागलेत, मोहर आलाय पण मोहर पूर्ण काळा पडला आहे, त्याच्यावरती काय काजू धरलेच नाही, धरतील पण लेट धरतील. अशा प्रकारे काजूची आत्तासा उपरा येतोय काजूला. बघा छोटे काजू आहेत अजून, म्हणजे परिपक्व ते नाही झालेत अजून, काही 15 दिवस जातील पूर्ण तयार होण्यासाठी, कारण त्याला बोंड अजून लागले नाही. जे त्याच्या पाठच्या साईडला जे फळ असतं काजूच्या बियेच्या पाठी, त्याला आमच्याकडे बोंड म्हणतात. तर आता काही ठिकाणी ठरले तर खूप उंच आहेत, कॅमेरा दिसणार नाही. जवळपास असेल तर तुम्हाला मी चालता चालता जर कुठे दिसलं तर नक्की दाखवेन. येणाऱ्या गाड्या खूप आहेत पण जाणाऱ्या एक पण अजून आले नाही. बघा केवढी मोठी बाग आहे, ज्यांच्या बागा आहेत त्यांच्या किती काजूची लागवड आहे बघा. आणि ज्याची आपण वाट बघतोय तो आपल्यासाठी घेऊन जायला आलाय बघा, अजूभाई. अरे एकच कॉल, प्रॉब्लेम सॉल्व. अजू आणि मया आलाय घेऊन जायला. धन्यवाद भावानो, धन्यवाद धन्यवाद आल्याबद्दल, कारण तुमचीच वाट बघत होतो देवासारखी. चला ट्रिपल सीट चाललो आहे आता. गेल्यानंतर आपण आई जाकादेवीची पालखी आणि शिमगा उत्सव कसा साजरा होतो तो आपण या व्हिडिओ शूट करू.
10 रुपये लागतात.
हां, ते एक दिवसासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला मृदुंगाचा नाद कानावरती येत असेल हलका हलका. आम्ही आलो आहे आता जवळजवळ. तर गावाकडे आता तुम्ही ज्या ज्या गावात जाल तसं तुम्हाला या शिमग्या उत्सवात या मृदुंगांचा आवाज कानी घुमत राहील. बघा, ऐका. तर ही मजा असते कोकणातल्या शिमगा उत्सवाती. तर आपण बघूया आता कुठल्या खळ्यात खेळे उभे आहेत ते. काही मंडळी इकडे बसलेत, आराम करतायत. हा, काय म्हणताय? आज आलो सकाळी. रे काय हे बघा कसे चकवा मारतायत आमचे खेळगडी, जोरदार चकवा मारा. चला लवकर. तर हा असा असतो आमच्या शिमगा उत्सवात खेळगड्यांचा पोशाख. हे आमचे साहेब, काय कसं आहेच. तर आता थोडा शूट करूया, पाया पडूया आणि नंतर मग बाकी. तर हे आहेत आमचे ढोल पथक आहे बघा, बघू शकता ढोल पथक. हे ताशेवाले.
अरे बरोबर दिसत आहेत एक एक. हे आमचे खरे रागाने मारतात. अरे झोपलो आलो ते. काय शिवराम सकाळी काय साहेब? तर अशा प्रत्येक ठिकाणी येऊन आम्ही गाणी किंवा देवाची आरत बोलली जाते. तर हे चालू आहे. हे आमचे खजिनदार सचिन आगरे. काय फसवलास मला, येतो थांब बोलला आणि.
बाईक वगैरे आला तर तयार झालेला. बाईक घेऊन आलास ना?
हा मला बोलवलं याला बाईक घेऊन. काय तर ही आहे माझ्या आई जाकादेवीची पालखी. हा काय पुजारी कसं आहे?
परवा नमन कसं
ते गुहागरवाल्यांचं.
कुठे होता शिवाजी?
हा तर माझे बंधू पण आले सुशील आगरे, आणि आल्या आल्या मला पालखी उचलण्याचा मान मिळणार आहे. तर पालखी उचलूया. अरे रे कोण मी पुढे ना?
हा.
हा सकाळी. हा हा
नारळवाले आले काय?
हा आले आले. स्टॉप करू. हा.